रीलसाठी आयुष्याशी खेळणे हे काही नवीन नाही. लोक अनेकदा व्हायरल होण्यासाठी असे व्हिडिओ बनवतात ज्यामध्ये धोका असतो. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या क्लिपमध्ये असेच काहीसे दिसून येते, ज्यामध्ये एक महिला ट्रेनसोबत धावताना दिसत आहे. त्यांच्या या कृतीला वापरकर्तेही खूप संतापले आहेत. रेल्वेजवळ, ट्रॅकजवळ रील्स बनवणे देखील कायदेशीररित्या गुन्हा आहे. railway रुळाजवळ रील बनवणे हा BNSSच्या कलम 281 आणि कलम 120 अंतर्गत गुन्हा आहे. असे केल्याने सार्वजनिक ठिकाणी सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून 1 ते 5 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा दंडाची तरतूद आहे. पण इंटरनेटवर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये एक महिला तेच काम करताना दिसत आहे. ती वेगवान ट्रेनच्या समांतर धावते. हे करण्यामागे त्याचा हेतू काही असो, पण लोकांना वाटतं की फक्त रीलचे व्यसन आहे, ज्याबद्दल इंटरनेट वापरकर्ते कमेंट सेक्शनमध्ये.